हळूहळू घ्यायची.
हळू घेतली की माझं हँडलच हलते.
हळूहळू हे करायचं ना, कारण की आपण जेव्हा रोडनं गाडी घेतो ना तेव्हा स्पीड आपली हे पाहिजे आणि साईडनं चालायची. आपण नवीन असतो ना, ते एकदम गाडी येते ना मग, तर मग आपल्याला भीती वाटते.
हं,
तर मग त्याच्यासाठी जी व्हाईट पट्टी असते का, तिला धरून गाडी चालायची.
हं.
व्हाईट पट्टीच्या याच्यामध्ये कधी समजा बाय चान्स गाडी आली पण, तर मग आपल्याला भीती वाटली तर आपण गाडी समजा रोडच्या खाली घेऊ शकतो.
थांबव.
एकदम मध्ये रोडवर गाडी नाही टाकायची. चला हळूहळू वाढवा. एकदम हळूहळू हे करत चालायचं. स्पीड कमी जास्त कमी जास्त करत चालायची थोडी थोडी. गर्दी नसली की वाढवायची थोडी थोडी.
गर्दी नाही.
हां, चला. हॉर्न वाजवत राहायचं. आता समोर स्पीड ब्रेकर आहे. हां, चला चला. तर स्पीड ब्रेकर आहे तर काय करायचं, थोडासा ब्रेक दाबायचा आणि थोडंसं एक्सिलेटर हे करायचं. हां, आता ब्रेक सोडून द्यायचं. असं कसं स्पीड ब्रेकरवर आपलं हँडल हलतं ना, तर मग त्याच्यामुळे हलकासा ब्रेक दाबून, जर ब्रेक नाही दाबला आपण तर मग गाडी आपली एकदम उचलते.
हं.
म्हणजे मागचा माणूस जेव्हा आपण हे करतो ना, ब्रेक नाही दाबला तर.
समोर येते.
हां, जेव्हा मागचा टायर समजा आपण जर स्पीड ब्रेकरचे हे केलं की मग ब्रेक सोडून द्यायचं. चला समोर, तिथून टर्न मारायचं आपल्याला समोर. हं. आता टर्न मारायचा तसं क्रॉसमध्ये घ्यायचं. हां, आता थांबून घ्या. इथे थांबा, घ्या थोडीशी समोर गाडी. हां, आता थांबायचं, मिररमध्ये बघायचं. मिरर सरळ करा. मिरर सरळ करून घ्या. त्यात बघायचं पाठीमागून गाडी येते का कसं. हां, इंडिकेटर देऊन हे करायचं. चला थांबा, आता ट्रॅव्हल्स येते, ट्रॅव्हल्स येते.
चला आता घ्या टर्न. हळूहळू क्रॉसमध्ये घ्यायची गाडी, आडवी गाडी नाही टाकायची टर्न मारताना. चला आल्याच्या नंतर ह्या दोन्ही पट्ट्याच्या मध्ये थांबायचं, मग परत समोरची गाडी बघायची. चला चला, हां बरोबर. तिकडनं जेव्हा आपण रोड क्रॉस करतो ना, टर्न मारून येतो, तर दोन्ही पट्ट्याच्या मध्ये थांबून घ्यायचं.
बंदच नाही झाली.
हां आता बंद करा इंडिकेटर, मध्ये घ्या. टर्न मारताना हळू टर्न घ्यायचा, गाडी टर्न मारताना आडवी गाडी नाही टाकायची, अशी क्रॉसमध्ये गाडी टाकायची. साईड मिररमध्ये पण लक्ष ठेवायचं, पाठीमागून गाडी येते का. हे बघा, आता थोडासा ब्रेक दाबून बरोबर सरळ. हे असं स्पीड ब्रेकरवर ना हँडल लगेच आपलं हलून जातं. जास्त पण नाही दाबायचा ब्रेक आणि हे पण नाही, हळू दाबा थोडासा. ऑन. चल, जेव्हा असं आपण साईडनं गाडी टाकतो ना रोडवर, पहिले मिररमध्ये बघायचं की पाठीमागून गाडी येते का काय म्हणून. मग इकडनं साईडला काही उभं असलं ना, आपण इकडून मग साईडला गाडी टाकतो, तर पहिले मिररमध्ये बघून घ्यायचं की पाठीमागून आपल्या काही आहे का नाही म्हणून. आता आपल्याला आता समोरून टर्न घ्यायचा आहे, मिररमध्ये बघायचं पाठीमागून गाडी येते का काय, आणि मग साईडला थोडी थोडी गाडी तिकडे टाकत चालायची इकडनं. हां घ्या.
चला घ्या, थोडी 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 क्रॉसमध्ये हॉर्न वाजवत. हां, चला चला. हां, आता इकडे इकडे इथं, बस बस, इकडे पलटून घे. बंद कर. चला.